कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव, मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव 2025 निमित्ताने रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या सातत्यपूर्ण आवाजानंतर झाडी ग्रामपंचायतीला जाग येत आभाळवाडी व फसाले वस्तीसाठी भारत निर्माण योजनेअंतर्गत भिवतास धरणातील पाण्यावर आधारित पाईपलाईनची दुरुस्ती करण्यात आली. याआधी तांत्रिक अडचणी व दिवसा फक्त 3 दिवस मिळणाऱ्या विजेमुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. सध्या सर्व दुरुस्ती पूर्ण झालेली असून विहिरीची पाण्याची पातळी खोल गेल्यामुळे हप्त्यातून 2 दिवस पाणीपुरवठा होईल, अशी माहिती ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा विभागाने दिली. त्याचबरोबर टँकर प्रस्ताव मंजुरीच्या मार्गावर असून लवकरच टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू होणार आहे. यासाठी ग्रामस्थांनी दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद देण्यात आले. परंतु झाडी गावातील वाड्या वस्त्यांवर स्ट्रीट लाईट बंद अवस्थेत असून विशेषतः आभाळवाडीत बांधकाम सुरू असलेल्या राम मंदिराजवळ लाईट नसल्यामुळे अडचणी निर्माण होत आहेत. ही लाईट त्वरित सुरू करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच घरकुल योजनेअंतर्गत काही पात्र नागरिकांना अद्यापही लाभ मिळालेला नाही. संबंधितांची नावे घेऊन तातडीने योजना कार्यान्वित करावी अशी मागणी करण्यात येत आहे. ग्रामपंचायतीच्या परिसरातील कामे दर्जेदार व्हावीत, दिवाबत्ती कराचे सुस्पष्ट विवरण द्यावे व गावाभोवतीच्या रस्त्यांवर देखील लाईट बसवाव्यात अशी मागणी होत आहे. 4 वर्षांपासून बंद असलेल्या स्ट्रीट लाईटचा प्रश्नही जनतेच्या मनात खदखदतोय. ग्रामसभा सर्व ग्रामस्थांना बोलावून चौकात घेण्यात यावी अशी ठाम मागणी जनतेकडून होत आहे. झाडी ग्रामपंचायतीच्या हलगर्जी कारभारावर प्रबंधभूमी न्यूजच्या पत्रकारितेचा परिणाम स्पष्टपणे दिसून येत आहे. पाणीपुरवठ्याच्या प्रश्नानंतर आता जनतेच्या इतर मूलभूत गरजांकडेही गांभीर्याने लक्ष द्यावे हीच अपेक्षा.